भाजप आणि शिवसेनेने जे आहे युतीची घोषणा केली, महायुतीचा मित्रपक्ष म्हणून आपल्याला कुठले निमंत्रण दिलं होतं का? आपल्याला बैठकीपासून लांब ठेवण्यात आलेलं आहे. काय नेमकी भूमिका राहणार आहे आपली आता पुढे निवडणुकीत?
आपल्या माध्यमातूनच कळालं काल की कोणत्या तरी एका हॉटेलमध्ये शिवसेना आणि भाजप या दोन पक्षांची महापालिकेच्या निवडणुकीसाठी चर्चा झाल्याची बातमी आपल्यामार्फत मिळाली आहे. त्या महा त्या बैठकीला आम्हाला कोणाचाही निरोप नव्हता, त्याच्यामुळे त्या बैठकीला आम्ही जाऊ शकलो नाही.
आता पुढे आपल्याला महायुतीसोबत म्हणजे भाजप शिवसेना आपल्याला सोबत घेत नाहीये, तर नेमकी पुढे आपली कशी चर्चा होणार आहे? नंतर नेत्यांची काही चर्चा झाली आहे का? युती संदर्भात काही बोलणी झाली आहे का?
काल रात्री साडेसात वाजेच्या दरम्यान भारतीय जनता पार्टीचे जळगाव महानगरपालिकेचे निवडणुकीसाठी प्रमुख जे नेमलेले आहेत प्रभारी आमदार मंगेशदादा चव्हाण यांचा मला फोन आला आणि ते माझ्या निवासस्थानी आले. कुठे बसायचं माझ्या निवासस्थानी आल्यामुळे ते मी आणि अभिषेक पाटील आमची चर्चा झाली आणि आम्ही त्यांना चोवीस ते पंचवीस जागांचा प्रस्ताव प्रभागवाईज दिलेला आहे.
त्यावर त्यांचं काय स्पष्टीकरण?
ते त्या बाबतीत आज निर्णय घेऊ असं त्यांनी आज आम्हाला सांगितलेलं आहे.
किती जागांवर तरी तडजोड होऊ शकते?
आम्ही त्यांना सव्वीस जागांचा प्रस्ताव दिलेला असला तरी आमच्या जवळपास बारा ते तेरा जागा निवडून येतील, त्यापेक्षाही जास्त जागा निवडून येतील, पण बारा ते तेरा जागा आम्हाला मिळाव्या असा प्रस्ताव आम्ही त्यांच्याकडे दिलेला आहे.
भाजप शिवसेनेशी या ठिकाणी जर जुळवाजुळवणी झाली तर आपलं पुढचा पाऊल काय असणार आहे?
आता त्यांची चर्चा झाली असं त्यांनी सांगितलं आहे. मंगेशदादांच्या फोनवरून पालकमंत्री गुलाबराव पाटील किंवा रा आमदार राजूमामा भोळे हे देखील बोललेले आहेत. त्यानंतर मी आमचे आमदार अनिलदादा पाटील, माजी मंत्री गुलाबराव देवकर आणि अभिषेक पाटील आम्ही तिघांनी मिळून चर्चा केल्यानंतर आज आमचं ठरणार आहे की काय करायचं असं.
दुसरीकडे शिवसेना ठाकरे गटाची आणि तुमची देखील गुप्त बैठक झाल्याची चर्चा आहे. शिवसेना ठाकरे गटाने आपल्याला आवाहन केलं आहे की जर महायुतीमध्ये या राष्ट्रवादीला डावललं जात असेल तर आम्ही त्यांचं स्वागत करू.
गुप्त बैठक वगैरे नाही, परंतु शिवसेनेचे काही प्रमुख मग शरद तायडे असतील, कुलभूषण पाटील असतील, यांची आणि आमची चर्चा झाली की काय करायचं बुवा, तुमची महायुती होते का? म्हटलं आमच्या महायुतीच्या चर्चा चाललेल्या आहेत. जोपर्यंत आम्हाला शिवसेना आणि भाजप कम्प्लिटली नकार देईल त्यावेळेला आपण या बाबतीत विचार करू, असं त्यांचं आणि माझं बोलणं झालेलं आहे.
पण काल तर भाजप आणि शिवसेनेने अ, काल म्हणजे अ, युतीची घोषणा कालच करून टाकली.
घोषणा त्यांची दोघांची केली आणि तुमच्याच माध्यमातून वाचलं ऐकलं की ते राष्ट्रवादीशी बोलणार आहेत. आमच्याशी रात्री बोलणं अपूर्ण झालेली आहे. आम्ही त्यांना प्रस्ताव दिलेला आहे मंगेशदादांना. आज मंगेशदादा पुन्हा आमच्याशी बोलतील आणि त्यानंतर याच्यावर निर्णय होईल.
महा
राज्यात महायुती असताना आज जर विचार केला तर भारतीय जनता पार्टी, शिवसेना या पक्षांची बैठक पार पडते. कुठेतरी राष्ट्रवादी अजित पवार पक्षाला या ठिकाणी डावललं जात असल्याचं बोललं जात आहे.
असं वाटतंय की ते आम्हाला बोलवत नाही त्याच्यावरून की डावलतायत का काय, परंतु जळगावमध्ये मला असं वाटतं भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना आम्हाला डावलेल असं काही अजून तरी वाटत नाही.
पण.
दोघी राष्ट्रवादी एकत्र येण्याचे संकेत वाटत आहे, काय वाटतं?
राजकारणात बघा, राजकारणात काही होऊ शकतं. राज ठाकरे साहेब, उद्धव ठाकरे साहेब एक झाले, पुण्यामध्ये अजितदादा आणि पवारसाहेब एक झाले. आता चोपड्यातच बघा तुम्ही, काँग्रेस आणि चंदू अण्णा हे दोघं यांनी निवडणुका लढवल्या. आम्हाला कम्प्लिटलीच नकार मिळाला आणि आमचं समाधान नाही झालं आमच्या कार्यकर्त्यांचं, आमच्या नेत्यांचं. आमदार अनिलदादा पाटील याच्याबद्दल सविस्तर बोलणार आहेत. त्यांचं सगळ्यांचं एक बैठक होऊन समाधान नाही झालं तर शेवटी तिसरा पर्याय म्हणून मग राष्ट्रवादी, दोघं राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, उद्धव ठाकरे असेल, आम्ही असू, असं एकत्रित बसून ते वरिष्ठ निर्णय घेतील. शेवटी त्या निर्णयाला खासदार तटकरे साहेब, अजितदादा पवार यांची मान्यता लागेल आणि त्यांची मान्यता घेतल्यानंतर आमचे अनिलदादा आमदार या बाबतीत निर्णय घेतील.
साहेब, भाजप तुम्हाला चार जागांवरती समाधान मानावं लागणार आहे अशी देखील चर्चा आहे सध्या जळगाव शहरामध्ये की भाजप तुम्हाला चार जागा देतील.
नाही, या उडवाउडवीच्या किंवा प्राथमिक चर्चा आहे. आमदार मंगेशदादा, राजूमामा भोळे यांनी कुठेही आम्हाला चार जागा देऊ असं अजूनपर्यंत काही बोलले नाही.